फक्त दोन वस्तू तीन दिवस भिजवून खा, वयाच्या पन्नास नंतर पायात जबरदस्त ताकद. नमस्कार मित्रांनो, वयाच्या पन्नाशी नंतर अनेकांना सतत अंगात जडपणा आणि थकवा जाणवू लागतो. पूर्वी दिवसभर काम केल्यावरही उत्साह टिकायचा, पण आता सकाळी उठल्यावरच अंग सुस्त वाटतं. याचं कारण फक्त वय वाढणं नसतं. शरीरातील स्नायूंची ताकद हळूहळू कमी होते, नसांची कार्यक्षमता मंदावते आणि पचनशक्ती पूर्वीसारखी राहत नाही. आपण खाणं तेच ठेवतो, पण शरीराला त्यातून मिळणारं पोषण कमी होतं. आजकालची बसून राहण्याची सवय, कमी चालणं, अनियमित झोप यामुळे शरीराची नैसर्गिक लय बिघडते. थकवा हा आजार नाही, तो शरीराचा इशारा आहे की आतून काहीतरी कमी पडतंय. सकाळी उठल्यावर अंगात ताकद का राहत नाही? रात्री झोपताना शरीर स्वतःची दुरुस्ती करतं. दिवसभर झालेल्या थकव्याची भरपाई झोपेत होते. पण वयानुसार झोप खोल लागत नाही. शरीरात काही महत्त्वाचे घटक कमी पडले तर नसांना योग्य संदेश मिळत नाही. त्यामुळे सकाळी उठल्यावर पाय जड होणे, सांधे ताठरणे आणि मन सुस्त वाटणे अशा तक्रारी असतात. रात्री उशिरा जेवण, जास्त गोड किंवा तेलकट पदार्थ हेही सकाळच्या थकव्याचं कारण असू शकतात. जेव्हा अन्न नीट पचत नाही तेव्हा शरीरात जडपणा वाढतो आणि सकाळी ऊर्जा कमी होते. ही लक्षणं दुर्लक्ष करू नका. सुरुवातीला शरीर छोटे छोटे संकेत देतं. उदाहरणार्थ, चालताना पाय दुखणं, पोटरीत ताण जाणवणं, बसून उठताना वेदना होणं, कधी कधी हातपाय सुन्न पडतात, मुंग्या येतात किंवा टाचांमध्ये जळजळ जाणवते. लोक हे वय झालं म्हणून दुर्लक्ष करतात, पण ही नसांची कमजोरी वाढण्याची सुरुवात असू शकते. वेळीच काळजी घेतली तर पुढील मोठे त्रास टाळता येतात. ऐंशी वर्षांच्या आयुर्वेदिक डॉक्टरांचा अनुभव. एक ज्येष्ठ वैद्यकीय तज्ज्ञ होते. वय ऐंशी असूनही त्यांची चालण्याची ताकद पाहून आश्चर्य वाटायचं. त्यांनी सांगितलेली एक महत्वाची गोष्ट म्हणजे शरीराला रोज थोडं पण योग्य अन्न दिलं तर ते आयुष्यभर साथ देतं. त्यांच्या दिनचर्येत साधेपणा होता. सकाळी चालणं, हलका व्यायाम आणि भिजवलेले नैसर्गिक पदार्थ. ते म्हणायचे, औषधांपेक्षा आहार अधिक प्रभावी असतो. महाग औषधांची गरज का नाही? आजकाल थकवा आला की लोक लगेच महागड्या औषधांकडे वळतात. पण शरीराला खरी गरज असते नैसर्गिक औषधांची, नैसर्गिक पोषणाची. औषधं तात्पुरता आराम देतात, पण रोजच्या आहारातून मिळणारं पोषण शरीराला दीर्घकाळ ताकद देतं. भिजवून खाल्लेले पदार्थ पचनासाठी हलके असतात आणि शरीर त्यातील गुणधर्म सहज स्वीकारतं.
शरीरातील आतून येणारी कमजोरी म्हणजे काय? कमजोरी म्हणजे काय? काही वेळा बाहेरून शरीर ठीक दिसतं, पण आतून ऊर्जा कमी तयार होत असते. स्नायूंना योग्य रक्तपुरवठा नसला तर हालचाली मंदावतात. नसांना पोषण कमी मिळालं तर झणझण, मुंग्या किंवा वेदना जाणवू लागतात. ही कमजोरी हळूहळू वाढते. योग्य आहार आणि सवयी बदलल्यास ही स्थिती सुधारू शकते. पहिली गोष्ट, देशी लाल शेंगदाण्याचे फायदे. वयाच्या पन्नास नंतर शरीरात जे बदल होतात त्यात सर्वात मोठा बदल म्हणजे स्नायूंची ताकद कमी होणे, नसांची संवेदनशीलता कमी होणे आणि हाडांमधील घट्टपणा कमी होणे. या तिन्ही गोष्टींवर नैसर्गिक पद्धतीने काम करणारा एक साधा पण प्रभावी पदार्थ म्हणजे देशी लाल शेंगदाणे. देशी लाल शेंगदाण्यामध्ये प्रथिन, चांगले fats, magnesium, calcium, vitamin B आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात. हे घटक शरीराला आतून ऊर्जा देतात आणि थकवा कमी करण्यासाठी मदत करतात. विशेष म्हणजे शेंगदाणे शरीरातील नसांपर्यंत पोषण पोहोचवण्याचं काम करतात. जे लोक म्हणतात की सकाळी उठल्यावर पायात शक्ती राहत नाही, जिना चढताना गुडघे दुखतात किंवा पाय बधीर होतात, त्यांच्यासाठी शेंगदाणे हा साधा पण प्रभावी पर्याय ठरू शकतो. शेंगदाण्यातील नैसर्गिक तेल स्नायूंना लवचिक ठेवण्यास मदत करते, त्यामुळे सांधे कडक होणं कमी होतं. ज्या लोकांना चालताना कटकट आवाज येतो किंवा सांध्यांमध्ये घर्षण जाणवतं, त्यांनी योग्य प्रमाणात शेंगदाणे आहारात घेतल्यास फरक जाणवू शकतो. नसांच्या आरोग्यासाठी मॅग्नेशियम आणि व्हिटॅमिन बी खूप महत्वाचं असतं. शेंगदाण्यात हे दोन्ही घटक असल्यामुळे हातपाय सुन्न होणे, झणझणीत वेदना किंवा रात्री पायात गोळे येणे यासारख्या समस्या कमी होण्यास मदत होऊ शकते. पन्नास नंतर शरीरातील ऊर्जा निर्मिती मंदावते. शेंगदाण्यातील नैसर्गिक कॅलरी शरीराला स्थिर ऊर्जा देतात, त्यामुळे दिवसभर अंगात ताकद राहते आणि वारंवार थकवा जाणवत नाही. हाडांच्या मजबूतीसाठी शेंगदाण्यातील फॉस्फरस आणि कॅल्शियम महत्वाचे ठरतात. विशेषतः महिलांमध्ये मेनोपॉज नंतर हाडं कमकुवत होण्याची शक्यता वाढते. अशा वेळी संतुलित प्रमाणात शेंगदाणे आहारात असणं फायदेशीर ठरतं. पचन संस्थेसाठीही शेंगदाणे मदत करतात. यात असलेलं फायबर आतड्यांची हालचाल सुधारतं, त्यामुळे अन्नाचं शोषण योग्य प्रकारे होतं आणि शरीराला आवश्यक पोषण मिळतं. ज्यांना सतत मानसिक थकवा किंवा मेंदूवर ताण जाणवतो त्यांच्यासाठीही शेंगदाणे उपयुक्त ठरतात, कारण यात असलेले चांगले फॅट्स मेंदूच्या पेशींना ऊर्जा देतात.
त्वचेच्या आरोग्यासाठीही शेंगदाण्यातील अँटीऑक्सिडंट्स मदत करतात. त्वचा कोरडी पडणं, सुरकुत्या लवकर दिसणं यावर अप्रत्यक्ष फायदा होऊ शकतो. परंतु शेंगदाणे घेताना काही गोष्टी लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. नेहमी देशी लाल शेंगदाणे निवडावेत. जास्त भाजलेले किंवा जास्त मीठ असलेले शेंगदाणे टाळावेत. रात्री शेंगदाणे स्वच्छ पाण्यात भिजवून ठेवले तर पचायला अधिक हलके होतात. भिजवल्यामुळे त्यातील पोषक घटक शरीराला सहज उपलब्ध होतात. सकाळी रिकाम्या पोटी भिजवलेले शेंगदाणे खाल्ल्यास शरीराला हळूहळू ऊर्जा मिळते. अचानक साखर वाढत नाही आणि शरीर स्थिर राहते. ज्यांना मधुमेह, थायरॉइड किंवा रक्तदाबाचा त्रास आहे त्यांनी प्रमाण सांभाळणं खूप गरजेचं आहे. जास्त प्रमाणात शेंगदाणे घेतल्यास वजन वाढण्याची शक्यता असते. दररोज मुठभर म्हणजे अंदाजे पंधरा ते वीस शेंगदाणे पुरेसे असतात. यापेक्षा जास्त घेतल्यास पचनावर ताण येऊ शकतो. शेंगदाणे आणि मनुका एकत्र घेतल्यावर शरीराला प्रथिन आणि नैसर्गिक साखर यांचा संतुलित स्रोत मिळतो. त्यामुळे नसांमध्ये ऊर्जा पोहोचते आणि अंगात हलकेपणा जाणवतो. काही लोकांना शेंगदाण्याची ॲलर्जी असू शकते, त्यामुळे प्रथम कमी प्रमाणात घेऊन शरीराची प्रतिक्रिया पाहणं आवश्यक आहे. जर पचन कमजोर असेल, गॅस किंवा ॲसिडिटीची समस्या असेल तर शेंगदाणे हलक्या प्रमाणात आणि चांगले भिजवूनच घ्यावेत. योग्य पद्धतीने घेतल्यास शेंगदाणे हे केवळ स्नॅक नसून शरीरासाठी नैसर्गिक ताकद देणारा साधा उपाय ठरू शकतो. देशी लाल शेंगदाणे साधे दिसतात, पण शरीराला बळ देणारे आहेत. यामध्ये नैसर्गिक प्रथिने असतात, जी स्नायूंना आधार देतात. चांगली चरबी सांध्यांना लवचिक ठेवते. भिजवून खाल्लेले शेंगदाणे पचनाला हलके पडतात आणि शरीरात हळूहळू ऊर्जा निर्माण करतात. हाडे, नसा आणि स्नायूंवर शेंगदाण्याचा परिणाम. नियमित योग्य प्रमाणात घेतल्यास हाडांना पोषण मिळतं, नसांची ताकद वाढते आणि स्नायूंमध्ये स्थैर्य येतं. हे लगेच परिणाम देणारे नसतात, पण सातत्य ठेवल्यास शरीर मजबूत होतं. दुसरी गोष्ट, मनुके. मनुक्यांचे आरोग्यदायी फायदे. वयाच्या पन्नास नंतर शरीरात दिसणारी कमजोरी ही फक्त स्नायूंमुळे नसते, तर रक्तातील पोषण कमी होणं, पचन मंदावणं आणि नसांना योग्य ऊर्जा न मिळणं हेही त्यामागचं मोठं कारण असतं. अशा वेळी मनुका हा साधा पण प्रभावी नैसर्गिक पर्याय ठरू शकतो. मनुक्यांमध्ये नैसर्गिक साखर, लोह, पोटॅशियम, फायबर आणि अँटीऑक्सिडंट्स मोठ्या प्रमाणात असतात. हे घटक शरीराला हळूहळू ऊर्जा देतात. त्यामुळे अचानक थकवा येत नाही आणि दिवसभर अंगात स्थिर ताकद राहते. ज्यांना सकाळी उठल्यावर चक्कर येते, डोळ्यांसमोर काळं पडतं किंवा अंगात शक्ती जाणवत नाही, त्यांच्यासाठी भिजवलेल्या मनुका उपयोगी ठरू शकतात.
कारण मनुका रक्तातील हिमोग्लोबिन वाढवण्यास मदत करतात. नसांमध्ये झणझण, हातपाय सुन्न होणे किंवा रात्री पायात गोळे येणे यामागे अनेकदा मिनरल्सची कमतरता असते. मनुक्यातील पोटॅशियम आणि मॅग्नेशियम हे घटक नसांना शांत ठेवण्यास मदत करतात. पचनसंस्थेच्या दृष्टीनेही मनुका फायदेशीर आहेच. भिजवलेल्या मनुक्यातील फायबर आतड्यांची हालचाल सुधारतं, त्यामुळे बद्धकोष्ठता कमी होते आणि शरीरातील विषारी द्रव्य बाहेर पाडण्यास मदत होते. ज्यांना जेवणानंतर लगेच थकवा जाणवतो किंवा अन्न नीट पचत नाही, त्यांनी सकाळी भिजवलेल्या मनुका खाल्ल्यास पचनशक्ती हळूहळू सुधारते. मनुक्यांचा आणखी एक महत्त्वाचा फायदा म्हणजे हाडांच्या आरोग्यावर होणारा परिणाम. यात असलेले सूक्ष्म खनिज घटक हाडांना आतून पोषण देतात. विशेषतः ज्येष्ठ नागरिकांमध्ये हाडं ठिसूळ होण्याची शक्यता कमी करण्यासाठी संतुलित प्रमाणात मनुका उपयुक्त ठरू शकतो. झोप न लागणे किंवा रात्री वारंवार जाग येणे ही समस्या अनेकांना असते. मनुक्यातील नैसर्गिक घटक मेंदू शांत ठेवण्यास मदत करतात, त्यामुळे रात्रीची झोप अधिक गाढ लागू शकते. त्वचा आणि केसांसाठीही मनुका फायदेशीर आहे. शरीरातील रक्ताभिसरण सुधारल्यामुळे त्वचेला नैसर्गिक चमक येण्यास मदत होते. मनुका नेहमी रात्री स्वच्छ पाण्यात भिजवून ठेवावा. भिजवल्यामुळे त्यातील पोषक घटक सक्रिय होतात आणि पचन अधिक सोपं होतं. रिकाम्या पोटी पाच ते सात भिजवलेल्या मनुका खाणं पुरेसं असतं. त्याचं पाणीही पिल्यास शरीराला अतिरिक्त ऊर्जा मिळते. जास्त प्रमाणात मनुका खाल्ल्यास साखरेचं प्रमाण वाढू शकतं, त्यामुळे मधुमेह असलेल्या लोकांनी प्रमाणावर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. मनुका आणि शेंगदाणे एकत्र घेतल्यावर शरीराला प्रथिनं आणि नैसर्गिक साखर यांचं संतुलित मिश्रण मिळतं. त्यामुळे नसांना आणि स्नायूंना एकाच वेळी ऊर्जा मिळते. ज्यांना ऍसिडिटी किंवा पोटात जळजळ होते त्यांनी मनुका चांगल्या प्रकारे भिजवूनच खाव्यात. कोरड्या मनुका काही वेळा पचनावर ताण देऊ शकतात. मनुका घेताना नेहमी काळ्या किंवा नैसर्गिक रंगाच्या मनुका निवडाव्यात. खूप चमकदार किंवा कृत्रिम पॉलिश केलेल्या मनुका टाळाव्यात. सातत्याने काही दिवस योग्य प्रमाणात मनुका घेतल्यास अंगात हलकेपणा, पायात ताकद आणि नसांमध्ये आराम जाणवू शकतो. परंतु लक्षात ठेवा, मनुका हा चमत्कारी इलाज नाही. योग्य आहार, हलका व्यायाम आणि नियमित झोप यांच्यासोबत घेतल्या घेतल्यासच त्याचा पूर्ण फायदा दिसतो. मनुका शरीराला नैसर्गिक गोडवा आणि ऊर्जा देतो. ते रक्ताभिसरण सुधारण्यास मदत करतो. ज्यांना थकवा, अशक्तपणा किंवा चक्कर येण्याचा त्रास असतो त्यांच्यासाठी मनुका उपयोगी ठरू शकतो. नियमित सेवन केल्यास झोप सुधारण्यासही मदत होते. शेंगदाणे व मनुका कधी, कसे आणि किती घ्यायचे? रात्री झोपण्यापूर्वी दहा ते बारा शेंगदाणे आणि पाच ते सात मनुका पाण्यात भिजवा. सकाळी रिकाम्या पोटी ते नीट चावून खा.
वरचं पाणी देखील पिऊ शकता. हा उपाय सातत्याने केल्यास शरीरात हळूहळू बदल जाणवू शकतात. तीन दिवसात जाणवणारे बदल. काही लोकांना सुरुवातीला सकाळचा जडपणा कमी झाल्यासारखा वाटतो. पचन सुधारतं, झोप शांत लागते. नियमित केल्यास पायात हलकी ताकद जाणवू शकते. महत्वाची सूचना, हा उपाय साधा आणि नैसर्गिक आहे, पण प्रत्येकाची प्रकृती वेगळी असते. ज्यांना आधीपासून मोठे आजार आहेत त्यांनी तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. आरोग्य टिकवण्यासाठी महागड्या उपायांपेक्षा नियमित सवयी आणि साधं अन्न महत्वाचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आवर्जून लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं मत खाली लिहा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन माहिती.